हाय फ्रेंड्स, तर आज मी बनवणार आहे पाकातले एकदम मऊसूत आणि तेही सोप्या पद्धतीनं रव्याचे लाडू. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. सगळ्यात पहिलं ना मी 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर कढई ठेवली गॅसवर गरम करायला. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये रवा घालून ना एक 5 मिनटं चांगलं असं ना भाजून घ्यायचं आहे. आता रवा भाजला की त्याच्यामध्ये ना अर्धा वाटी तूप घालायचं आणि तूप घालून झाल्यानंतर अजून एक 15 ते 20 मिनिट बारीक गॅसवर असंच छान असं ना भाजून घ्यायचं. आता एक 10-15 मिनटं झालेले आहेत आणि छान असा रवा भाजला गेला आहे. त्यानंतर मी एका ताटामध्ये रवा काढून घेतला. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा होईल इतकं ना तूप घातलेलं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मनुके भाजून घेतलेले आहेत. मनुके भाजून झाले की लगेचच ह्याच्यामध्ये बदामही छान असे ना भाजून घ्यायचे आहेत. आता बदाम आणि मनुके काढून घेतले. त्यानंतर ना याच्यामध्ये नंतर बघा 1.5 वाटी ना मी इथं साखर घेतलेली आहे. 1.5 वाटी साखर आहे आणि अर्धा वाटी ना मी याच्यामध्ये पाणी घालून घेते. पाणी घालून झाल्यानंतर चांगलं असं ना एक 5 मिनिट मीडियम गॅसवर ना छान असं पाक शिजवून घ्यायचा आहे. एक तारी पाक होईपर्यंत चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं ना छान असा पाक शिजला गेलेला आहे आणि याची ना तार सुटत आहे, बघू शकता. तर मस्त असा पाक शिजलेला आहे. जेवढा छान पाक शिजला जातो ना तेवढे लाडू छान होतात. त्यानंतर पाक चांगला थंड होऊ द्यायचा. गरम पाकामध्ये ना रवा घालून घ्यायचा नाही, नाहीतर ना लाडू निब्बर होतात. त्याच्यामुळं ना पाक थंड झाल्यावरच घालून घ्यायचं. आता रवा घालून घेतला आणि ताट झाकून एक 5 मिनटं ना चांगलं पाक मुरू देईपर्यंत ना झाकून ठेवलं. त्यानंतर बघू शकता छान असा पाक मिक्स झालेला आहे रव्यामध्ये. त्यानंतर तळलेले ना बदाम आणि मनुके घालून घेतले आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर ना मीडियम साईजचे मस्त असे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम इझिली लाडू बनले जातात आणि एकदम सॉफ्ट झालेली आहेत. तुम्ही या पद्धतीनं करून बघा, तुमचे लाडू कधीच निब्बर होणार नाही, तोंडात टाकताच विरघळतील. त्यानंतर याच पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही जर या पद्धतीने लाडू बनवाल ना तर तुमचे कधीच लाडू फसणार नाहीत. एकदम सोप्या पद्धतीनं एकदम टेस्टी असे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला मी तोडून पण दाखवते लाडू किती मऊ झालेले आहेत, बिलकुल निब्बर झालेले नाहीत, काही नाही. पाक व्यवस्थित झाला ना तर ना लाडू निब्बर होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता रव्याचे लाडू, पाकातले लाडू ना निब्बर होतात, पण ना हे बिलकुलही निब्बर झालेले नाहीत. जर तुम्हाला माझी आजची साधी सिंपल रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.